रोप फाउंडेशनच्या वतीने जागतिक छायाचित्र दिनाचं औचित्य साधून छायाचित्रकार आणि व्हिडीओ जर्नालिस्ट यांचा सत्कार करण्यात आला.
राज्य मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. प्रथमेश कोठे यांच्या हस्ते छायाचित्रकार आणि व्हिडीओ जर्नालिस्ट यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, रोप फाउंडेशनचे Prashant Babar, photo and video journalist असोसिएशनचे अध्यक्ष संदीप वाडेकर, प्राध्यापक अश्विन कुमार नागणे, संपन्न दिवाकर, मुसा अत्तार, मिलिंद गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रोप फाउंडेशनच्या वतीनं राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आजकाल आपल्याला माहिती आहे, आपण काही बोलण्याच्या अगोदर तुम्ही जर एक फोटोग्राफी काढलात, ते फोटोग्राफच्या माध्यमातून लोकांपर्यंत जे काही मेसेज पोहोचवायचा असेल ते तुम्ही पोहोचवू शकता. आज आपल्याला माहिती आहे की दृश्यम सारखे पिक्चर ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस त्यांनी न काही बोलता दृश्याच्या माध्यमातून कशा प्रकारे लोकांना आपण समजवू शकतो त्या पिक्चरमधून त्यांनी सांगितलं गेलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या काळात अजून आधुनिकतेकडे वळत असताना तुमचं महत्व अतिशय मोठ्या प्रमाणात राहणार आहे. ज्यावेळेस स्मार्टफोन आले, स्मार्टफोन आल्यानंतर मला वाटतं चांगले चांगले छायाचित्रकार तयार झालेले आहेत. मग त्या निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाचे फोटो काढण्याचा असू दे, राजकीय क्षेत्रात असू दे, सामाजिक क्षेत्रात असू दे, कुठल्याही क्षेत्रात आज फोटोग्राफीचं महत्व खूप मोठ्या प्रमाणात आहे. निश्चितच येणाऱ्या काळात सुद्धा तुमचा हा महत्व असंच टिकून राहील आणि तुम्ही तुमच्या फोटोग्राफीच्या माध्यमातून समाजाला एक चांगलं देण्याचं काम आपण या ठिकाणी निश्चित कराल.
आमच्यासारखे सामान्य कुटुंबातून येणारे सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आपल्या माध्यमातून आमची कामं त्या प्रिंट मीडिया असू दे, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असू दे, इथपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करता. खरंच आम्ही आपलं कृतज्ञ, आम्ही तुमचे कृतज्ञ आहोत आणि या कृतज्ञतेत आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अश्विन कुमार नागणे यांनी, तर आभार इरण्णा जुजगार यांनी मानले.